नमस्कार. या भक्तिपूर्ण प्रवासात तुमचं मनःपूर्वक स्वागत आहे. आज आपण वाचणार आहोत विष्णू सहस्रनामातील श्लोक क्रमांक 71 ते 75, जे आपल्याला विष्णूच्या दिव्य ब्रह्मस्वरूप, धर्मनिष्ठ आणि भक्तवत्सल रूपांचे दर्शन घडवतात. हे श्लोक केवळ स्तुती नाहीत, तर ते आपल्याला आत्मिक उन्नतीसाठी मार्ग दाखवतात. प्रत्येक नामात एक गूढ ऊर्जा आहे जी आपलं मन शुद्ध करते, चैतन्य वाढवते आणि परमेश्वराशी आपली नाळ जोडते. चला तर मग या पवित्र नामांचा अर्थ समजून घेऊया. श्लोक 71. ब्रह्मण्यो ब्रह्मकृत ब्रह्मा ब्रह्म ब्रह्मविवर्धन ब्रह्मविद ब्राह्मणो ब्रह्मी ब्रह्मज्ञो ब्राह्मणप्रिय. अर्थ मराठीत ब्रह्मण्य जो धर्माचे पालन करणारा आहे आणि सत्पुरुषांना आश्रय देतो. ब्रह्मकृत जो वेद व आध्यात्मिक ज्ञान निर्माण करतो. ब्रह्मा परमतत्व, सर्वोच्च वास्तविकता. ब्रह्म जो आत्मज्ञान व शाश्वत सत्याचे स्वरूप आहे. ब्रह्मविवर्धनः जो ब्रह्मज्ञान वाढवतो व प्रचार करतो. ब्रह्मविद जो ब्रह्मज्ञानाचा ज्ञाता आहे. ब्राह्मणः ज्यात ब्राह्मणत्वाचे, सत्वशीलतेचे गुण आहेत. ब्राह्मी जो ब्रह्मशक्तीचा धारक आहे. ब्रह्मज्ञः आत्मत्व व परब्रह्म जाणणारा. ब्राह्मणप्रिय ब्राह्मणांना प्रिय असलेला, ज्याला आध्यात्मिक लोकप्रिय आहेत. श्लोक 71 सारांश. या श्लोकात BhagwanVishnu ब्रह्मस्वरूप व ज्ञानाचा आधार म्हणून वर्णिले आहेत. ते वेदांचे रचिता, परब्रह्माचे ज्ञाता आणि सत्य शोधणाऱ्यांना प्रिय आहेत. त्यांच ब्राह्मणांवर विशेष प्रेम असून ते धर्मसंवर्धनासाठी कार्यरत असतात. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. श्लोक 72. महाक्रमो महाकर्मा महातेजा महोर्ग महाक्रतुर्महायज्वा महायज्ञो महाहवयः. अर्थ मराठीत महाक्रम ज्याचा मार्ग महान आहे, संपूर्ण सृष्टीचा क्रम. महाकर्मा जो महान कर्मे करतो. महातेजा ज्याचे तेज अतुलनीय आहे. महोर्गः महान सर्प, कुंडलिनी अथवा अनंत नागाचा प्रतीक. महाक्रतुः अत्युच्च प्रकारच्या यज्ञांचा प्रतीक. महायज्वा जो महान यज्ञ करणारा आहे. महायज्ञ जो स्वतःच यज्ञाचे स्वरूप आहे.
महाहवयः जो सर्वश्रेष्ठ हवनाचा अर्पण आहे. श्लोक 72 सारांश. या श्लोकात विष्णूंचे सामर्थ्य, तेज आणि यज्ञातील स्थान वर्णन केले आहे. ते संपूर्ण सृष्टीच्या कर्मविधानाचे रक्षक आहेत. वेदोक्त यज्ञांचे ते कर्तेही आहेत आणि स्वरूपही आहेत. महोर्ग या नावाने ते सृष्टीच्या अनंत चक्राचे प्रतीक ठरतात. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आपल्या भक्तमित्रांमध्ये. श्लोक 73 स्तव्यः स्तवप्रियः स्तोत्र स्तुतिः स्तोता रणप्रिय पूर्णः पूरयिता पुण्यः पुण्यकीर्तिर्नामयः. अर्थ मराठीत स्तव्यः ज्याची स्तुती केली जाते, पूजनीय. स्तवप्रियः ज्याला स्तुती प्रिय आहे. स्तोत्रम जो स्तोत्र स्वरूप आहे. स्तुतिः स्तुतीचा भाव. स्तोता जो स्वतः स्तुती करतो, भक्तांचा आवाज बनतो. रणप्रियः जो धर्मयुद्धात सहभागी होणे पसंत करतो. पूर्णः पूर्णत्वाचा प्रतीक, संपूर्ण. पूरयिता जो इच्छा पूर्ण करतो. पुण्यः पुण्यस्वरूप, पावन करणारा. पुण्यकीर्तिः ज्याची कीर्ती पुण्यामुळे आहे. अनामयः ज्याला कोणतेही रोग, दोष लागत नाहीत, शुद्ध. श्लोक 73 सारांश. या श्लोकात विष्णूंना भक्तिपंथाचे अधिष्ठान म्हणून ओळखले जाते. ते स्तोत्रांचे स्वरूप, स्तोत्यांचे रक्षण करते आणि स्तुतिप्रिय देव आहेत. ते पूर्ण आहेत, इच्छा पूर्ण करतात आणि त्यांच्या कीर्तीने पुण्य मिळते. अनामय म्हणजेच सर्व रोग व दुःखांपासून मुक्त. व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब करा आमच्या चॅनलला आणि बेल आयकॉन दाबा दररोज पवित्र श्लोक मराठीत ऐकण्यासाठी. श्लोक 74 मनोजवस्तीर्थकरो वसुरेता वसुप्रदा वसुप्रदो वासुदेवो वसुर्वसुम्ना हविः. अर्थ मराठीत मनोजवः मनासारखा वेगवान. तीर्थकरः जो तीर्थस्थळे निर्माण करतो किंवा पवित्र करतो. वसुरेता धनाचे, संपत्तीचे मूळ. वसुप्रदः जो वसु, धन, ऐश्वर्य देतो. वसुप्रदः पुन्हा त्याच गुणाचे पुनरुच्चारण, अतिशय दातृत्वशील. वासुदेवः वसुदेवाचा पुत्र, सर्वांच्या अंतर्याम्यामध्ये वास करणारा. वसुः सर्वत्र वास करणारा, सर्व संपत्तीचा स्रोत.
वसुमनाः सौम्य, उदार मनाचा. हव्यः यज्ञात अर्पण होणारे हवन. श्लोक 74 सारांश. या श्लोकात भगवान विष्णूंचे गतिशील, पावन आणि दातृत्वपूर्ण स्वरूप दाखवले आहे. मनोजवः म्हणजे मनासारखा वेगवान. ते तीर्थ निर्माण करतात, संपत्तीचे मूळ आहेत आणि वासुदेव म्हणून सर्वांच्या हृदयात वास करतात. हव्यः म्हणजेच यज्ञात अर्पण होणारे सर्वश्रेष्ठ तत्व. श्लोक 75 सद्गतिः सत्कृतिः सत्ता सद्भूतिः सत्परायणः. शूरसेनो यदुश्रेष्ठः सन्निवासः सुयामुनः. अर्थ मराठीत सद्गतिः सदाचरण करणाऱ्यांसाठी अंतिम सद्गती. सत्कृतिः ज्याला सर्व सन्मान देतात. सत्ता जो शाश्वत अस्तित्वाचा मूळ आहे. सद्भूतिः जो चांगल्या स्वरूपात प्रकट होतो. सत्परायणः सत्कर्म व सत्यधर्म यांचाच आश्रय घेतलेला. शूरसेनः शूरसेन वंशात जन्मलेला. यदुश्रेष्ठः यदु वंशात सर्वोत्तम. सन्निवासः जो उत्तम निवासस्थानी वास करणारा आहे. सुयामुनः सुंदर यमुना नदीशी संबंधित. व्हिडिओ आवडला असेल तर कमेंटमध्ये लिहा जय श्री vishnu जर तुम्ही श्रद्धेने ऐकत असाल. श्लोक 75 सारांश. या श्लोकात विष्णूंना सत्पथाचे अंतिम ध्येय, योग्यतेचे मूर्तिमंत रूप आणि भक्तांचा आधार म्हणून चित्रित केले आहे. ते शूरसेन व यदु वंशातील महान योद्धा आहेत. सुयामुन ह्या नावाने ते यमुना नदीच्या पवित्र परंपरेशी जोडलेले आहेत. कमेंटमध्ये लिहा जय श्री vishnu जर तुम्ही श्रद्धेने ऐकत असाल. एकूण सारांश श्लोक 71 ते 75 हे विष्णू सहस्रनामातले अत्यंत गूढ व तत्वज्ञान प्रधान श्लोक आहेत. या श्लोकांमध्ये विष्णूचं ब्रह्मस्वरूप, त्याची धर्माशी नाळ, यज्ञ व कर्मातली भूमिका आणि त्याची भक्तांवरील कृपा दर्शवली आहे. हे श्लोक विष्णूंना स्तुती, यज्ञ, पुण्यकर्मे आणि आत्मज्ञानाचं प्रतीक म्हणून सादर करतात. ते आपल्याला सांगतात की BhagwanVishnu हेच अंतिम सत्य, शक्ती, कृपा आणि सद्गतीचे स्वरूप आहेत.
समारोप. या पवित्र नामांचा अभ्यास आणि जप केल्याने मनात शांती, सात्विकता आणि श्रद्धा निर्माण होते. BhagwanVishnu ही केवळ एक देवता नाहीत, ते नित्य सत्य, धर्माचा आधार आणि भक्तांसाठी सदैव तयार असलेली कृपा आहेत. पुढील भागात आपण श्लोक 76 ते 80 पाहणार आहोत. जरूर पहा आणि आपल्या आध्यात्मिक प्रवासात सहभागी व्हा. वास्तू टीप: पूजेसाठी घराचा ईशान्य कोपरा निवडा. हे शुभ आणि सकारात्मकतेचे प्रतीक आहे.